हार्दिक स्वागत. परतूर नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा जेव्हापासून फडकला, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा विराजमान झालेला आहे आणि त्यांचा विकास कामांचा धडाका सुरू आहे. आजचा जो हा कार्यक्रम होता या संदर्भात काय सांगाल आणि काय इथे घडणार होतं?
आजचा हा कार्यक्रम असा आहे की आमचे जे लोकप्रिय आमदार आहेत माननीय बबनराव लोणीकर साहेब व आमची जी नगरपालिकेची टीम आहे सगळी, त्या माध्यमातून हा रस्ता म्हणजे मुख्य रस्ता होता आणि या रस्त्यावर दैनंदिन विद्यार्थी रातचं बेरातचं खेडे खेड्यापाड्यातून शिक्षण घेण्यासाठी कॉलेज येणारे विद्यार्थी अत्यंत दुर्दैवी हाल होते. पण आमच्या सर्व टीमनं या रोडची मागणी केली आणि भूमी या या रोडसाठी कोर्ट तर ते कॉलेज तीस लक्ष रुपये दिले आणि हा रोड करून घेतला. आणि सर्व सगळे पर परतूर परतूर भागात जिथं जिथं रोडची व्यवस्था नव्हती, जिथं जिथं मुख्य रस्ते परतूरमध्ये येणारे नव्हते, टेलिफोन ऑफिस असेल, पेट्रोल पंप असेल, तो रस्ता करून घेतला, हा कॉलेजचा रस्ता करून घेतला. आणि आमचे जे नवीन नगराध्यक्ष आलेत त्यांचा अति म्हणजे निवडून आल्यापासून अति उत्साहाने ते प्रत्येक वार्डातून आता एक प्रभागापासून परतूर शहराची स्वच्छता करायला लागले. एक पासून तर अकरा वार्डापर्यंत आम्ही पूर्ण वार्डाची स्वच्छता करणार. आतापर्यंत मच्छरच्या फवारण्या झाल्या नाही, त्या फवारण्या करून घेणार. आणि परतूर चेहरा शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद आमच्या अध्यक्षामध्ये आहे. आणि आमचे जे राहुल भैया लोणीकर आहेत यांचं फार मोठं योगदान आहे भैया साहेबाचं. आणि या परतूरचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता येणाऱ्या काळात जे परतूर आहे ते बारामतीसारखं दिसलं पाहिजे, ही आमच्या नेत्याचे स्वप्न आहे. म्हणून आम्ही त्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी आमचे जे सगळे टीम आहे नगर परिषदची, आमचे नगरसेवक आलेले निवडून आणि आम्ही सोबत आहोत आणि आम्ही असेच आमच्या आमदार साहेबाचं काम चालू राहील ही मी ग्वाही देतो.
या ठिकाणी प्रामुख्याने बाब लक्षात घेतली पाहिजे की नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष असतील, नवनिर्वाचित नगरसेवक असतील, यांच्या माध्यमातून आदरणीय लोणीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विकास कामाचा धडाका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या कार्यकर्त्यांनी लावला आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. सेवक सुरू अग्रवाल आपल्यासोबत आहेत.
अरे तुम्ही पॉझिटिव्ह बघा जरा मग.
परतूरच्या विकासामध्ये अतिशय अत्यंत वेगाने जे काही हालचाली घडामोडी घडतायत त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. सुरू भैया, क्या बोलून?
अ, माननीय विद्यमान आमदार लोणीकर साहेब व तसेच आमचे प्रदेश सचिव भाजी भारतीय जनता पार्टीचे राहुल भैया लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा विकास आराखडा त्यांनी करायचा सगळ्या नगरसेवकांना सांगितलेला आहे आणि त्यांचं याच्यात खूप काही पाठपुरावा आहे. प्रत्येक मिटिंगमध्ये ज्यावेळेस अ, पदग्रहण सोहळा झाला त्याच्या अगोदर ज्या आमच्या अ, अ, म्हणजे अ, ब- का आपल्या पक्षाच्या मिटिंग झाल्या त्यावेळेस त्यांनी ज्या पदग्रहणच्या टायमाला काय करायचं आहे आणि काय अ, संकल्पना आपल्या प- परतूर शहरात घ्यायची आहे, ज्यावेळेस अ, प्रचारादरम्यान त्यांनी ज्या ज्या प्रभागामध्ये जाऊन लोकांना जे शब्द दिले होते तिथून सगळ्यात मोठा सगळ्यांना सगळ्या जवळपास म्हणजे प्रभाग क्रमांक एक पासून तर अकरा पर्यंत सगळ्या जनतेचा हाच रोष होता की स्वच्छतेचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. आणि राहिला रोडचा विषय, सिमेंट कॉन्क्रीट रोड हा सगळ्या परतूरच्या तालुक्यातल्या लोकांना माहीत झालेले की नामदार लोणीकर साहेबांच्या नंतर मंत्रीपद असताना सुद्धा आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्या परतूर तालुक्यात इतके काँक्रीटचे रोड झालेत की मला वाटतं की कुठल्याच जिल्ह्यात, कोणत्या आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात कुठे झालेलं नाही. त्या प्रकारचा विकास तर ऑलरेडी चालूच होता. आणि त्यानंतर परतूर नगरपालिकेने ज्यानंतर परतूर नगरपालिका चालू झाली त्यानंतर जनतेने ज्या पद्धतीने चाळीस वर्षानंतर ती नगर परिषद भाजपच्या ताब्यात गेली, त्यानंतर भैयांचा आणि लोणीकर साहेबांचा सुद्धा ह्या जनतेचा विश्वास त्यांना कसं कायम ठेवता येईल, ज्या गोष्टी परतूर शहरात नाहीये त्या प्रकारचं समजा गार्डन असेल, हा स्वच्छतेचा मुद्दा आहेच, ते शंभर टक्के पूर्णच होणार. ते पंधरवड्याचा कार्यक्रम मागं तीन दिवस अगोदर सुरू झालेला आहे, ते पूर्ण यशस्वी पार पडणारासाठी सगळे नगरसेवक नगराध्यक्ष आम्ही सोबत त्या प्रभागामध्ये आतापर्यंत कोणी पाहिलं नाही. पंधरवडा झाल्यानंतर ज्यावेळेस स्वच्छता चालू होती त्या त्यावेळेस कोणताही नगरसेवक राहत नाही, पण राहुल भैया प्रत्येक वेळेस त्यांना मार्गदर्शन करून प्रत्येक वेळेस फोन करून विचारपूस करतात आज काय झालं, आणि तिथं नगरसेवकाची सगळी टीम तिथं हजर राहते, अध्यक्ष सुद्धा तिथं राहतात, सगळे कार्यकर्ते तिथं सुद्धा सोबत उपस्थित राहतात. आणि त्यामुळे जनतेचा कौल हा शंभर टक्के खूप चांगला यायला आहे. आणि लोकांनी ज्या प्रकारचे विश्वास देऊन भाजपच्या ताब्यात ही नगरपालिका दिली, त्यानंतर लोकांना त्या प्रकारची ती सगळी सुविधा ही आम्हाला देण्याचं ठरवण्यात आले. आणि त्यामुळं लोणीकर साहेब असतील आणि राहुलभाई लोणीकर साहेब असतील यांनी आम्हाला ज्या प्रकारचं सांगितलेलं आहे की प्रत्येक वार्डातली पाहणी करून आपल्याला काय काय विकास कामं करायची त्याचा आराखडा तयार करा आणि पुढील ह्या दोन तीन वर्षात म्हणा किंवा एका वर्षभरात ह्या सगळ्या कामाचं उद्घाटन सुद्धा त्याचं होणार आहे.
गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून नागरिकांच्या मूलभूत ज्या काही सोयी सुविधा होत्या त्याच त्यांना मिळाल्या नव्हत्या आणि त्या मिळवून देण्यासाठी माजी मंत्री लोणीकर असतील, तदनंतर राहुल भैया लोणीकर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली या नगरसेवकांच्या सहकार्यानं आणि नगराध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये या शहरामध्ये हा विकासचा पायंडा या ठिकाणी पाडण्यात आलेला आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. विकास कामामध्ये आणखी काय नियोजन असणार आहे त्याच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवड निवडणुकीमध्ये आमचे नेते आमच्यासोबत प्रचाराला होते. माननीय लोणीकर साहेब होते, राहुल भैया होते. त्यांनी राक्षे भाऊची उमेदवारी जाहीर केली आणि प्रचारादरम्यान फिरताना प्रभाग क्रमांक आठ असो किंवा परतूर शहरातले सर्वच प्रभाग असो, तर बऱ्याच ठिकाणी काही आश्वासनं दिले गेले होते. ते आश्वासनं पूर्ण करण्याचं काम आता सध्या आम्ही प्रतिनिधी म्हणून करत आहोत. आज या एल बी एस कॉलेज ते कोर्टापर्यंत जो हा रस्त्याच्या लोकार्पणानिमित्त आम्ही सर्व टीम इथं आहोत. स्वच्छता असो किंवा रस्त्याचा प्रश्न असो, परतूर शहरात ही कोणताही प्रश्न ह्या पाच वर्षात पाच वर्षाच्या कार्यकाळात प्रलंबित राहणार नाही. परतूर शहर ह्या पाच वर्षामध्ये एक वेगळं दिसेल आणि जनतेनं जे आता बदल केलेला आहे सत्तेमध्ये, हा बदल आता वारंवार तुम्हाला म्हणजे दिसून येईल की बाबा पुढच्या वेळेस बी जनता आम्हाला हे करेल. आता म्हणजे नगराध्यक्ष निवडून द्यायला भरपूर लीडणार आणि त्या ज्या अपेक्षा होत्या लोकांच्या जसंच पदभार घेतला, कार्यकाळ सुरू सुरू झाला की विकास कामं हे परतूर शहराची जनता सगळीकडे पाहत आहे. एकाच प्रभागात विकास चालू आहे असं काही नाही. इंदिरानगर ते प्रभाग क्रमांक आठ पर्यंत हा पूर्ण विकास होणार आहे, पूर्ण स्वच्छता होणार आहे. नवीन काहीतरी नवीन काहीतरी पुन्हा करण्याचा आमचा संकल्प आहे. शहरात ज्या सुविधा नाही आहेत त्या सुविधा बी आम्ही लवकरात लवकर या मार्चच्या अगोदर जनतेच्या हे करणार आहोत.
अ, भाजपाचे शहराध्यक्ष प्रवीण सातुरकर आहेत. अ, सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये परतूरच्या शहरा परतूर शहराच्या नागरिकांनी जेव्हा ज्या जेव्हा नगरपालिका दिली, आमच्या प्रियंकाताई राक्षे या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या, तेव्हापासून आम्ही आपल्या लाडक्या आमदार भा बबनरावजी लोणीकर साहेब आणि आपले नेते, युवा नेते राहुल भैया लोणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परतूर शहरामध्ये आपण विकासाचा झंझावात रोडच्या माध्यमातून, नाल्याच्या माध्यमातून आणि इतर काही गोष्टी आहेत, गार्डन, जसं की गार्डन करण्याचा त्यांनी संकल्प केला, या गोष्टीच्या माध्यमातून आम्ही परतूरच्या सेवेसाठी पुढे आलेलो आहोत. त्याचा भाग म्हणून वार्ड क्रमांक आठमध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे मोठे बंधू डॉक्टर प्रदीप सातुरकर हे निवडून आलेले आहेत, त्यांच्या वार्डामध्ये हा रस्ता म्हणजे निवडून आल्याच्या नंतर आम्ही फक्त भैया आणि भाऊला सांगितलं की बाबा ह्या रोडवर सिनियर कॉलेज आहे, ह्या ह्या रोडची वात हे रोड खराब असल्यामुळे इथं लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे, तर त्यांनी तात्काळ तीस लक्ष रुपये देऊन हा रोड लगेच मार्गी लावला आणि रोड सुरू पण आज आपण नगराध्यक्ष राक्षे साहेब यांच्या हातातून याचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे. म्हणजे बघा तुम्ही की भाऊनं दिलेला शब्द हे त्यांनी लगेच तात्काळ पा पाळलेला असून त्यांनी ही विकासाची घोडदौड लगेच सुरू केलेली आहे. म्हणजे आमचा नेता कसा आहे तर तो फक्त बोलत नाही तर ते काम करून दाखवतो आणि भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ते परतूर शहराची टीम ही त्यांच्यासोबत प्रयत्न करत आहे किंवा परतूरचा विकास कोणत्या पद्धतीने करता येईल त्याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून. आणि स्वच्छतेचा जो प्रश्न आहे, लवकरच आम्ही घंटागाडी ही दुरुस्तीला टाकलेली आहे आणि भैयासाहेबांनी तीन चार गाड्या ह्या डी पी डी पी सीमधून मंजूर करण्यासाठी पाठवलेल्या आहेत. लवकरच परतूरच्या सेवेमध्ये आणखी चार गाडीची भर होईल आणि जी लोकांची वाताहत होत आहे ती लवकरच कमी होऊन जाईल आणि परतूर शहर हे बारामतीपेक्षा पण चांगलं, स्वच्छ आणि सुंदर दिसलं, शंभर टक्के दिसत, यात काही यात काही शंका नाही.
अ, परतूरचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी अ, आश्वासन दिलेलं आहे, आश्वस्त केलेलं आहे की परतूरमध्ये दैनंदिन अ, परतूरच्या विकास कामामध्ये भर पडणार आहे. नगराध्यक्ष अ, शहाजी राक्षे आपल्या सोबत आहेत. अ, साहेब, काय सांगाल सध्याची जी काही विकासाची परिस्थिती आहे, रोज दैनंदिन जो काही विकास कामाचा अ, या ठिकाणी आराखडा अ, आखला जातोय, त्या संदर्भात काय सांगाल?
भाऊनी आम्हाला पाच कोटीचे आराखडा करायला सांगितलं आहे. शहरामध्ये एक बी रोड राहणार नाही. गार्डनचं बी भाऊनी प्रस्ताव ते बी मार्गी लावण्याला हे केलेले आहे.
सुंदर शहर आणि सुंदर परतूर परतूर असा दिसणार आहे की तुम्हाला की परतूर पहिलं काय होतं आणि आताचं काय आहे आमच्या काळात. ते पाच वर्षात परतूरचा चेहरा मोहरा बदलून.
अं, गटनेते.